केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण कर्मचाऱ्यांना मूळ पगाराच्या पन्नास टक्के रक्कम निश्चित पेन्शन म्हणून देण्याची तरतूद करण्यात आली आहे. Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीने यूपीएस लागू करण्याची अधिसूचना जारी केली आहे. निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्यांमध्ये मिळालेल्या सरासरी मूळ पगाराच्या पन्नास टक्के रक्कम निश्चित पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर केंद्र सरकारी सेवेमध्ये भरती झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही अधिसूचना आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी. मोठी बातमी, लाखो केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण कर्मचाऱ्यांना मूळ पगाराच्या पन्नास टक्के रक्कम निश्चित पेन्शन म्हणून देण्याची तरतूद करण्यात आली आहे. Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीने यूपीएस लागू करण्याची अधिसूचना जारी केली आहे. निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्यांमध्ये मिळालेल्या सरासरी मूळ पगाराच्या पन्नास टक्के रक्कम निश्चित पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर केंद्र सरकारी सेवेमध्ये भरती झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी ही अधिसूचना आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी.